आता आपण आहोत लोणंद ते पंढरपूर या रस्त्यावर आहे. हा पहिला रस्ता आहे जो डबल झाला. लोणंद ते फलटण हा रस्ता जो आहे पहिला डबल झाला. त्यानंतर बाकी आता दुपदरीकरण काम चालू आहे आणि बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे. टोलनाके पण चालू झालेले आहेत. आपला हा विषय नाही. आता हा आहे हा पुरातन चांदोबाचा निम. या चांदोबाचा निम इथे आज होणार आहे उभं रिंगण. उभं रिंगण म्हणजे इथे माऊलीचा रथ थांबतो या स्पॉटला, याच्या समोर बरोबर. आणि इथून त्या मला वाटतं तिकडे पुढपर्यंत तुम्हाला दिसणार नाही. याचे अँटीन आहेत, एक पेट्रोल पंप आहे, तिथपर्यंत दिंड्या उभ्या राहतात सगळ्या. आणि तिथून अश्व धावतो आणि एक राऊंड मारतो. पण त्यावेळेला दोन्ही साईडला वारकरी उभे राहतात आणि भरपूर नाचतात. आता तुम्ही स्पेशली व्हिडिओ तुम्ही बघा, चेक करा, पण तुमच्या माहितीसाठी फक्त पुरातन चांदोबाचा निम हेच ठिकाण आहे जिथे उभं रिंगण होतं. आज पहिलं उभं रिंगण आहे आणि आमच्या दिंडी आता जस्ट पोचली आहे. इथे आता नमस्कार करणार, कारण की मालिका पूर्ण नाही झाली अजून. आणि तुमच्या परत आशीर्वाद आहे सगळ्यांच्या, पूर्ण झालं.